तास सुद्धा निरोप पोचवायला वेळ मिळालेला असेल. मोठ्या संख्येने माणसं येत आहेत अजून. नक्की काय झालं हे समजून घेण्यासाठी अनेक गावांमध्ये, अनेक तालुक्यांमध्ये निरोप पोचलेला नाहीये. आणि सर्वात म्हणजे महत्वाचं, आपल्याकडे जी मीडिया आहे, एक काही आपले भाऊ उभे आहेत पत्रकार, ती स्थानिक मीडिया आहे. इथल्या पैसेवाल्यांच्या मीडियाने ही बातमी दाबून ठेवलेली आहे. ती जर त्या मीडियामध्ये बातमी आली असती तर इथे आज पाय ठेवायला सुद्धा जमीन शिल्लक राहिली नसती. इतका आपला मोठा समाज आहे की जो न्यायाच्या आणि कायद्याच्या बाजूने आहे. घटना काय घडलेली आहे हे इथे आणि काही लोक सांगणार आहेत. इथे ज्या लोकांनी हे भोगलेलं आहे, ज्या लोकांना हा अत्याचार सहन करावा लागलेला आहे, ती माणसं इथे येऊन सांगणार आहेत. तुम्हाला काही गोष्टी नीट समजून सांगायला हव्यात, त्यासाठी मी त्यांच्या आणि तुमच्यामध्ये उभा आहे. Sane Guruji cooperative farming society आहे. ही एकोणीसशे पंचावन्न साली स्थापन झालेली सोसायटी आहे. साने गुरुजी नावाच्या एका महान माणसाच्या नावाने ही सोसायटी स्थापन झाली. ही सोसायटी जेव्हा स्थापन झाली तेव्हा इथे सावकारांचं राज्य होतं, आजही आहे, तेव्हा पण होतं. त्या सावकारांना आज जो आपण लाल झेंडा हातात घेतलेला आहे, त्या लाल बावट्याने इथून हुसकावून पळवून लावलेलं. पिढ्यानपिढ्या आपले लोक त्या सावकाराच्या शेतामध्ये राबत होते आणि सावकार आपल्या लोकांचं शोषण करत होता. त्याच्या विरुद्ध लाल बावटा प्राणपणाने लढला आणि इथला आदिवासी प्राणपणाने लढला, कायद्याने लढला, बेकायदेशीर लढलो नाही.
हो, थांबा, हो, थांबा तिथे.
आणि त्यानंतर काय घडलं की एकोणीसशे पंचावन्न साली पाचशे बावीस एकर जमीन ही आपल्या लोक जी तिथे राबत होते, कसत होते, त्यांच्या सगळ्यांच्या मालकीची झाली, म्हणजे सोसायटीच्या मालकीची झाली. सोसायटीचा अर्थ होतो सगळ्यांनी मिळून एकत्र बनवलेली एक संस्था, एक कुटुंब. हे कुटुंब गेले सत्तर वर्ष भ्रष्टाचारी लोकांच्या हातात होतं. मी कोणत्या एका जातीचं नाव घेत नाही, पण दुर्दैवाने घ्यावं लागतं की या बोईसर पालघर पट्ट्याला बदनाम करणारे काही मुठभर लोक आहेत. सगळी जात वाईट नाहीये, सगळीच्या सगळी जात वाईट करण्याचं काही मुठभर लोक हे कट कारस्थान करतात. अशा लोकांच्या हाती ही संस्था गेली. मी येताना काही लोकांची घरं बघितली, संस्थेच्या सत्ताधारेपदी अध्यक्ष बनलाय, सचिव बनलाय आणि जमिनी विकल्यात. ही जमीन कोणाला विकता येत नाही. इथे उत्तर भारतीयांना, भैयांना जमिनी विकल्यात, इथे बाहेरच्या कंपन्यांना जमिनी विकल्यात. सत्तर वर्षामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार केला. आम्ही आज पोलिसांना काही गोष्टी सांगायला, पोलिसांना माहिती आहे, आपल्यापेक्षा चांगलं माहिती आहे, पण आज हे रेकॉर्ड करतायत व्हिडिओ. हा व्हिडिओ ते नंतर कोर्टात पण दाखवतील आणि त्याच्यासाठी मी मुद्दामून काही गोष्टी सविस्तर बोलणार आहे, ते आपल्याला माहिती आहेत. कसं हे लपून लपून चाललेलं आहे, पडद्याच्या मागे चाललेलं आहे, ते रेकॉर्ड करतात, त्यांचे धन्यवाद मानले पाहिजेत. तर अशा काही मुठभर लोकांनी जे बिगर आदिवासी आहेत, त्यांचा त्या शेतीशी काही संबंध तेव्हा पण नव्हता, आज पण नाहीये, अशा लोकांनी सत्तर वर्षामध्ये एकोणीसशे पंचावन्न ते दोन हजार पंचवीस या सत्तर वर्षात अरबो खरबो रुपयांचा भ्रष्टाचार केला. कोणाला जमिनी विकल्या, कंपन्यांना जमिनी विकल्या, भाड्याने देत होते, भाड्याचा काही पत्ता नाही, अतिक्रमण केली आणि हा भ्रष्टाचार केल्याचा जो अहवाल आहे तो आपण कोणी सादर केलेला नाही. एक व्ही के संखे नावाचा पालघर मधला एक चार्टर्ड अकाउंटंट आहे, तोही यांच्याच समाजाचा खूप प्रामाणिक माणूस आहे, त्याचा आभार मानतो मी. त्यांनी हा भ्रष्टाचार उघडकीस आणला आणि ऑडिट रिपोर्ट बनवला की गेल्या सत्तर वर्षामध्ये काय काय झालेलं आहे. तुम्ही कधी बघा, पोलिसांकडे आहे, काल त्यांनी आम्हाला सांगितलं आमच्याकडे साहेब सगळं आहे. हा सगळा भ्रष्टाचार ते कसा करत होते? गेल्या दहा वर्षामध्ये निवडणुका झालेल्या नाही, अनेक वर्षात झालेल्या नाही. निवडणुका सुद्धा चार भिंतीत होतात, मोजून पंच्याऐंशी सभासद आहेत तेच निवडणुकांमध्ये मतदान करतात. काल परवा जेव्हा निवडणूक लागली त्यावेळेला एका मताची किंमत एक एक लाख रुपये ठरली होती. एक एक लाख, एक लाख जो कोणी त्यांच्या बाजूने मत देईल त्याला एक लाख रुपये, त्याच्याही पेक्षा जास्त. आणि हे मतदान केल्यानंतर पुन्हा यांचीच सत्ता येईल अशी यांची अपेक्षा होती. आमच्या लोकांनी तेव्हा ठरवलं की या पैशाला आणि या भ्रष्टाचाराला लाथ मारायची. मी रोशन काय करतो रोशन उपतोल जरा इथे जरा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा या आपल्या वाघाचं, की या माणसाने पंचवीस मतदारांना त्या भ्रष्टाचार करणाऱ्यापासून वाचवलं, गाडीत भरलं, काही वाईट केलं नाही, सगळ्यांनी मिळून सगळी घेऊन बोलवा ना.
हा कमिटी या. लोकांनी आपली मतं विकू नयेत पैशाने, हा निर्णय घेतला गावाने. आणि त्या पैशाला लाथ, आजकाल लोक आता नगरपालिकेच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका चालल्या आहेत, पाचशे रुपयामध्ये लोक मतदान करतात. आमच्या लोकांनी लाख लाख रुपयाला लाथ मारली आहे आणि हे मतदान न करण्याचा निर्णय घेतला पैशाने. आणि जो कोणी भ्रष्टाचाराच्या विरोधात लढतो, जो कोणी जनतेच्या बाजूने उभा आहे, मग त्याची जात पात नाही बघायची असा निर्णय घेतला आणि आपलं स्वतःचं पॅनल उभं केलं. आणि या पॅनलमध्ये समजून घ्या, मला मी आता आता नव्याने इथे आलोय, त्यामुळे मला खूप सारी कमी माहिती आहे, रोशन सविस्तर सांगेलच. अकरा जण उमेदवार होते एकूण रिंगणात उभे. एका ठिकाणी आपण उमेदवार देऊ शकलो नाही, फक्त इतकंच, बाकी ज्या दहाचे दहा उमेदवार त्या भ्रष्टाचारी लोक जागे व्हायच्या आत झोपेतून आपल्या लोकांनी लोकशाही पद्धतीने, संविधानिक पद्धतीने मतदानाचा अधिकार भ्रष्टाचार न करता बजावला. हे त्यांच्या पोटात दुखलं. त्यांचं म्हणणं असं होतं, तुम्ही लाख रुपये घ्या आणि आम्हाला मत द्या. आपण ते केलं नाही. आणि त्याच्यामुळे झालं काय, तर अकरा पैकी दहा ठिकाणी आपले उमेदवार निवडून आले. त्यापैकी एका ठिकाणी टाय झाला, एका ठिकाणी टाय झाला. टाय टाय समजतं ना की एकसारखी मतं पडली. आणि त्यावेळेला निवडणूक निर्णय अधिकारी असतील किंवा तिथले तेव्हाचे सत्ताधारी असतील, त्यांनी संगनमत करून काय त्या चिठ्ठ्या टाकल्या का काय झालं माहित नाही, आणि त्यांच्या एका माणसाला निवडून आणलं. जेव्हा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला त्यावेळेला त्यांना कळलं की हा भ्रष्टाचार करून सुद्धा त्यांची सत्ता गेलेली आहे. सत्तेशी आमचं काही देणं घेणं नाही. हा लाल बावटा कायम विरोधी पक्षामध्ये आणि जनतेची लढाई लढत बसलेला आहे रस्त्यावर. जेव्हा त्यांची सत्ता गेली तेव्हा त्यांना कळलं की आज सत्तर वर्ष केलेला भ्रष्टाचार बाहेर येणार. आणि हा कोण भ्रष्टाचार बाहेर आणणार, तर हे आमची तरुण मुलं, ही रोशन सारखी मुलं आहेत. त्या लोकांनी ठरवलं की पाचशे बावीस एकर जमीन ही कोणा एका समाजाची नाही, कोणा एका माणसाची नाही, ती सगळ्यांची आहे. आणि त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार केलेला आहे तो सगळा बाहेर काढायचा निर्णय आपण घेतला. त्यावर चिडून जाऊन त्या लोकांनी जे शब्द वापरले ते मीडियामध्ये आलेले आहेत, मी वापरत नाही.
आणि त्यांनी हल्ला चढवला. ज्या मुलावर आपला हल्ला चढवला तो बेशुद्ध पडला, इतकी त्याला मारहाण झाली. आपण म्हणतो बोट मोडलं, बोट नाही मोडलं फक्त, बरोबर ना, तो बेशुद्ध पडला असं पोलिसांना सांगतायत. तो बेशुद्ध पडेपर्यंत मारला आणि त्याच्यावर कलम काय साधं तीनशे चोवीस. आमची एवढी विनंती आहे, चार पाच मागण्या आहेत. पहिली म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी हल्ला केलेला आहे, त्यांनी प्लॅनिंग करून हल्ला केलेला आहे, कट रचून हल्ला केलेला आहे आणि एका विशिष्ट जातीची माणसं खुर्चीवर बसतात कशी, ही चीड मनात बाळगून त्यांनी हल्ला केलेला आहे. म्हणून आम्ही इथे पोलिसांना हात जोडून नम्र विनंती करण्यासाठी आलेलो आहोत की त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झालेला आहे त्यांना अटक करा. खरं म्हणजे हे त्यांनी आधीच करायला पाहिजे होतं. ज्या दिवशी ज्या दिवशी गुन्हा दाखल झाला त्या दिवशी हे आरोपी इथे होते, होते की नाही, तरी सुद्धा त्यांना सोडण्यात आलं. गुन्हा काय? ॲट्रॉसिटीची कलम आहेत. ॲट्रॉसिटीचं प्रत्येक कलम हे अजामीन पात्र आहे आणि दखल पात्र, म्हणजे त्याला बेल मिळू शकत नाही खालच्या कोर्टात. आणि ॲट्रॉसिटीमध्ये अटकपूर्व जामीन दिला जाऊ नये असं कलम अठरा सांगतं त्या कायद्याचं. म्हणजे कलम अठरा नुसार अटकपूर्व जामीन नाही, त्याला अटक केलीच पाहिजे असं तो कायदा सांगतो. ही घटना दिवसा घडली, पोलिसांच्या समोर घडली, पोलीस तिथे बंदोबस्ताला होते, पण दुसऱ्या दिवशी पहाटे सकाळी साडेतीन चार वाजेपर्यंत गुन्हा दाखल झाला नाही. आणि जेव्हा गुन्हा दाखल झाला तेव्हा ही माणसं आरोपी तिथे होते, त्यांना जाऊ दिलं. त्याचे व्हिडिओ आमच्याकडे आहेत. पोलिसांच्या बंदोबस्तात ते घरी गेले. हे भ्रष्टाचारी माणसं, ही जातीवादी माणसं, ही स्वतःला असं समजतात की यांची सत्ता जाणार नाही, या देशाचं संविधान मानत नाही, या देशाचा कायदा मानत नाही. अशा लोकांना अटक झालीच पाहिजे, होय की नाही सांगा?
झालीच पाहिजे.
यांच्यावर जो गंभीर गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यापेक्षा सुद्धा गंभीर कलम त्यांच्यावर लावलं पाहिजे. खुनाचा प्रयत्न केल्याचा कलम मागच्या कायद्यानुसार तीनशे सात आणि आता नवीन बदललेल्या कायद्यानुसार एकशे नऊ कलम आहे. ही आमची पहिली मागणी आहे की त्यांनी हत्येचा कट रचून हत्येचा प्रयत्न केला. नशिबाने तो आमचा भाऊ आमच्या सोबत आहे आज.
पण ते कलम इथे लावलं गेलं पाहिजे. पोलिसांचं म्हणणं होतं तुम्ही मोर्चा काढू नका. आम्ही हा मोर्चा काढलेला नाहीये. लोक फक्त तुम्ही काय नाही करतात ते ऐकायला आणि बघायला आलेले आहेत. मोर्चा याच्यापेक्षाही खूप मोठा होईल, लाखोंच्या संख्येने माणसं येतील. हा विषय आम्ही जरी सुरुवात केलेला असला लालबावट्याने तरी हा आमच्या मालकीचा नाहीये. इथे झेंडा बाजूला ठेवा, इथे पक्ष बाजूला ठेवा, संघटना बाजूला ठेवा, पण आपण समाज म्हणून इथे उतरलं पाहिजे. पालघर जिल्ह्यामध्ये चाळीस लाख लोकसंख्येपैकी वीस लाख आदिवासी आहेत आणि आदिवासी हा शांतताप्रिय जरी असला तरी जंगलामध्ये आपण वाघाची जात म्हणणारी माणसं आहोत. त्यामुळे आमच्या नादाला लागू नका हे सांगण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. आमची मागणी आहे कलम वाढ करा. आमची मागणी आहे त्यांना तातडीने अटक करा. अजून सुद्धा कोर्टामध्ये त्यांनी जामिनासाठी अर्ज केलेला नाहीये. सात दिवस उलटून गेलेले आहेत. आरोपी मोकाट आहेत, आहेत की नाही? गावामध्ये फिरतायत, त्यांचे पण व्हिडिओ आहेत, कुठे कुठे फिरतायत ते, त्यांचे मोबाईलवर आहेत, त्यांची लोकेशन चालू आहेत. त्यांनी आतापर्यंत कोर्टामध्ये कुठल्याच कोर्टात जामिनासाठी अर्ज केलेला नाहीये. त्यांना न्यायालयाचं कोणत्याही प्रकारचं संरक्षण नाहीये, त्यांना फक्त पोलिसांचं संरक्षण आहे. आणि पोलिसांनी हे संरक्षण त्यांना जरूर द्यावं, पण त्यांना जेलमध्ये टाकून द्यावं असं आमचं त्यांना म्हणणं आहे. आज इथे खूप कमी संख्येने आणि कमी वेळामध्ये जमलेलो आहोत. पोलिसांचं म्हणणं होतं मोर्चा काढू नका, आम्ही शांतताप्रिय संविधानप्रिय माणसं आहोत. कोणत्याही प्रकारचा आम्ही जेव्हा इथून आलो आम्ही सगळ्यांनी तोंडावर पट्ट्या बांधलेल्या, काळ्या पट्ट्या बांधलेल्या. आम्ही निषेध करतो त्या लोकांचं की त्यांनी अशा प्रकारचं अमानवी कृत्य केलेलं आहे आणि कोणत्याही प्रकारचा माईक आम्ही रस्त्याने येताना वाजवलेला नाहीये. ते म्हणाले परनाळी ग्रामपंचायत ते पाच मार्ग police station, Tarapur police station हा मोर्चा काढायची परवानगी नाकारलेली आहे. आम्ही त्यांनी जी काही सूचना केली त्याचा आदर करतो आणि त्याचा मान राखतो आणि आम्ही तिथून मोर्चा काढलेला नाहीये. ते म्हणाले इथे या, शांतपणे बसा, तुम्हाला काय दोन शब्द बोलायचे ते बोला, निवेदन द्या आणि जा. हे आम्ही सगळं मान्य करतो. पण त्यांनी एक गोष्ट काय लिहिली होती त्या त्या नोटिसीमध्ये, ते तुम्हाला सांगतो आणि थांबतो. पोलिसांनी म्हटलं तर तुम्ही मोर्चा काढाल तर आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करू. अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आम्ही घाबरत नाही. ज्यांच्यावर ऑलरेडी गुन्हा दाखल झालेला आहे त्यांना तुम्ही बिर्याणी खायला घालता आणि आम्हाला गुन्हा दाखल झालेला नसताना आम्हाला गुन्हा दाखल झाला करणार म्हणून धमक्या देता.
तुम्ही बोलले पाहिजे ना, आम्ही काढतो मोर्चा, आम्ही बोलायला पाहिजे होता उलट तुम्ही.
हा मोर्चा याच्यापेक्षा जास्त मोठ्या संख्येने आपण काही दिवसांची मुदत देणार आहोत त्यांना. जर त्यांच्यावर कठोर कारवाई झाली नाही तर या बोईसरमध्ये, या पाचघरमध्ये, या पालघरमध्ये पाय ठेवायला सुद्धा जमीन शिल्लक राहणार नाही, इतक्या संख्येने माणसं रस्त्यावर उतरतील. आणि हे आपल्याला गावागावामध्ये दिवा पोचवायचा आहे. आदिवासी समाजावर हल्ला झाल्यानंतर एवढीच माणसं जमतात हा मेसेज चुकीचा आहे. लाखोंच्या संख्येने माणसं रस्त्यावर उतरली पाहिजेत आणि उतरल्यानंतर पुढील शंभर वर्ष या लोकांची हिंमत झाली नाही पाहिजे आपल्या लोकांवर अत्याचार करण्यासाठी. मी आमचा कॉम्रेड शेरू वाघ आहे, त्याला विनंती करतो की नक्की काय काय घडलेलं आहे हे लोकांना सांगावं.
आजच्या.